नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. हे दृश्य बघत आहात आपण नंदुरबार जिल्हा शहादा तालुक्यातील कुढावद येथील हे दृश्य आहे. येथील आदर्श शाळा जी आहे शहादा तालुक्यातील कुढावद येथील शिक्षकांतर्फे आदर्श मराठी माध्यमिक शाळा कुढावद शिक्षकांतर्फे सदर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. हे चित्र बघत आहात आपण कुडावद येथील असंख्य शिक्षक या ठिकाणी गावकऱ्यांसमेत उपस्थित आहे आणि नतमस्तक होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे अभिवादन करीत आहेत. दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजीचे हे चित्र आपल्याला दिसत आहे. बघत राहा Lekhani Shashtra news. Dagdu Nikum यांचे रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.